नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आलेला आहे नदीवरती, इकडे मागे आपली गाडी लावलेली आहे. माझ्यासोबत आहे आर्यन आणि मी आहे. आलेलं आहे कशासाठी माहिती आहे? हे बघा हातात भरणे आहेत, नाही समजलंच असेल. आपण आलो आज गडदे लावायला. इकडे आर्यन आहे, 4 भरणे आहेत, बघूया रस्ता आहे का इथं. जंगल जाम वाढलं आता सध्या. आपण धरणावरती आलोय, धरणावरती मस्त लावणार. तर 6 वाजलेत, आता लावायच्या आणि सकाळी यायचा, बघूया किती भेटतात आपल्याला. मित्रांनो माझ्या मागे आता ही आपली नदी आहे आणि इकडं वरती धरण आहे ह्या साईडला, आणि पाणी सध्या कमी आहे. गावाला सुद्धा 4-5 दिवस जोरात पाऊस पडत होता, एवढा काय पाणी वाढलं नाही, नॉर्मल पाणी आहे. म्हणजे आपल्या त्याचे गडदे वगैरे ट्रॅप लावायला ठीक आहे, पाणी नॉर्मल आहे. आपल्या इकडे वरती पर्याला सुद्धा जायचं होतं, पण आधी बघूया नदीवरतीच लावून बघूया, मग उद्या परवा आपण तिकडे बघू. आता इकडे आर्यन आणि ती आतमध्ये जो खाद्य आहे खेकड्यांचा, म्हणजे कोंबडीची घाण असते ती बांधणार आहे, बघूया. एक एक प्रोसेस नीट बघा. आपल्याकडे आता टोटल किती 4 भरण्या आहेत, म्हणजे ह्या 2 आहेत आणि त्या 2 आहेत, असे टोटल 4 भरण्या आहेत. तर चारही भरण्या आपल्याला तिकडे खालती लावायच्या आहेत, म्हणजे तिकडे पाणी आहे ना, म्हणजे दगडी वगैरे जास्त आहेत आणि पाणीसुद्धा कमी आहे, तर आपण तिकडे लावणार आहोत. आणि आत्ता वाजले 6, आपल्याला थोडा उशीरच झाला आहे. चालतंय आता काय बांधायचा आणि जायचं आहे. होय होय होय, चौकास नाही सरसटीत आहे. मित्रांनो इकडे बघा कातळ आहे ना पूर्ण सरसटीत झाला आहे, म्हणजे उपलेटीचा पाणी आहे ना कंटिन्यू चालू असतो ना, त्याच्यामुळे शेवाई बदले, त्याच्यामुळे जाल तर सावकाश जावा.
हे आता सुती फडका आहे, म्हणजे नाही सुतीच आहे ते, आता बांधून त्याच्यामध्ये घाण बांधणार, त्याच्यानंतर सर्व टाकूया ना. तर कालच तुळशीची लग्न लागली, त्यासाठी आपण गावी आलेलो. आणि आता खेकडे विकडे सुद्धा चांगले म्हणजे असे भरीव भेटतात, त्याच्यामुळे आपण सध्या जरा ट्राय करतोय. आपण काल रात्रीसुद्धा गेलेलो, म्हणजे आम्ही 5 जण गेलेलो, पोरं पोरंच गेलेलो पर्याला, तर भेटले आपल्याला, म्हणजे 10-15 खेकडे भेटले, ते सुद्धा आहेत घरी. आणि आपल्याला थोडे मुंबईला घेऊन जायचं आहे, त्यासाठी आलो आहे. बघूया भेटतात काय. तसे पण अजून 2-3 दिवस आपण आहो गावी, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. कसे उद्या म्हणजे आता आपल्याला काय आता फक्त लावायचे आणि उद्या सकाळी येऊन आपल्याला काढायचे. बघूया सकाळी किती भेटतात ते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या येत राहतील चॅनलवरती. तर आर्यन आता इकडे पूर्ण बांधून घेतोय, त्यानंतर आपल्याला तिकडे खालती जाऊन सर्व बरण्या लावायच्या आहेत. चला आता ही बरणी आहे, तिच्यावरती झाकणाला आपल्याला लावायचं आहे ही घाण. हे बघा, हे आतमध्ये आहे ना असं आहे, इथून जर आतमध्ये खेकडे शिरले की पुन्हा ते बाहेर नाही पडू शकत. आणि पूर्ण बरण्या होल मारलेला आहे, म्हणजे पाणी पास पाणी आहे ना, पास झाला पाहिजे म्हणून. आता बरण्या लावून झाल्यात, म्हणजे घाण लावून झाले, आता आपण खालती लावायला जातोय. चला, जंगल जाम वाढला इकडे. राहू दे, एवढी काय वाहून नाही जाणार ना. पाणी मित्रांनो इथं खूप आहे. ठीक आहे,
ही पडते त्याची.
मागची पडू दे.
कालोख पण झालाय. घे वरची. ह्या दोन मित्रांनो आपण तिकडे नदी आता इथं नाही लावत आहोत, तिकडे खाली लावू. मित्रांनो ही लाचची बरणी आहे आणि ही आपण आलोय लावायला पर्यावरती, जे आपला शेपटली काय हो का वाल आहे छोटा. आणि कालोख पण झालाय. आपल्याकडे टोटल एकदम 4 बरण्या होत्या, आपण 3 बरण्या नदीवरती लावलेल्या आहेत आणि कालोख झाला त्याच्यामुळं एक बरणी आपण इथे छोट्या पर्याला लावलेली आहे. तिकडं आपला मंदिर आहे ग्रामदेवतेचा. तर आता आपल्याला उद्या सकाळी बरोबर 7 वाजता येऊन त्या काढायच्या आहेत. तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आता उद्या डायरेक्ट सकाळी भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
12 hours later.
शुभ सकाळ मित्रांनो. आता आपला टाईम झाला आहे. कालती जे काल आपण ट्रॅप लावलेले ते आता काढायला चाललंय आणि आपला अजून एक माणूस आलाय बघा. राजदावडे ब्रश करत करतच आलाय. तर चला आपण आता आदावडेवाडीत आहे. आदावडेवाडीत आहे. तिघे जण आहोत. आता वाजले 7:20 झालेत, बरोबर 7:20.
कामाला जायचं आम्हाला.
भाऊ ब्रश करत करत झाला. गाडी चालू ना होत आहे. सकाळचं वातावरण बघा भेंडी. घेरव चालू करतेस की काय मित्रांनो? गाडी गारटली, गाडी आता चालू ना होत आहे. आता थंडी पडायला सुरुवात झाली. थोबडा बघा, सकाळी 6 वाजता उठलो होतो, पण सीन काय हे दोघं कॉल नव्हते उचलत, त्यामुळं मग 7 वाजता आता निघालोय. चला बघूया आपल्याला भेटले की नाही काय माहित नाही, पण जायचं आपल्याला काढायला. वाटणीला अजून एक आलाय राज आदावडे. राजला कामावरती जायचं आहे. बस ना तूच बस. चल पहिला आपण नदीवरती जायचं आहे, नंतरला मग खालती देवलाकडे जाऊया. काय पण बोला मित्रांनो, गारटायला होतंय कारण थंडीला सुरुवात झाली आणि दव पडायला लागलाय.
बघूया आपला पहिला प्लॅन सक्सेस झालाय काय बघायचं आपल्याला. भारी वाटतं यार, ह्या गावाला एक नंबर वाटतो ना पण सकाळचा छायला.
जाऊ नको.
<laughs> पण खरंच गाव ते गाव आहे भाई, लय भारी. हे बघा आता इकडे आहे खालती सुद्धा नवीन नवीन घरं आता तयार होतात ना. आपल्या इथं आतमध्ये जायचं आणि आपण काल तिकडून स्ट्रेट गेलेलो होता. आता इथं रस्ता आहे की नाही काय माहित नाही.
नाही मला.
आम्ही धरणाकडून गेलेलो होता. इथं मला लय जालवंडी आलेत. चला परत मागे. त्या गुरांची पायवाट आहे, म्हणजे रस्ता आहे ॲक्च्युअलमध्ये, हा रोड आहे. पण ते आता पावसातून जंगल वाढलंय ना, त्याच्यामुळं रस्ता पूर्ण रस्त्यावरती सर्व गवत आलाय. मित्रांनो खेकडे जर भेटले नसले ना तर मग वांदे आहेत, नाही भेटले तर असतील, बघूया. आता नदीवरती लावले म्हटल्यावर आपण काल घाण आणायला कुठे माहिती आहे, चिपळूणला गेलेलो, चिपळूणला. हे बघ, हे कालचे टायरचे निशाण आहेत आमचे.
चला लवकर.
एक वेळ पाण्याने नाही भिजणार, पण इथं गवतावरती जो दव पडलाय ना त्याच्याने भिजायला होतोय. लवकर काय मेल्या, 6 वाजता मी उठलो होतो,
त्याला ठेवायचे, आपण आलेलो असतो.
मग कशाला बोललो.
आज सुट्टी आहे ना त्याला.
आर्यनला सुट्टी आहे आज, आज आर्यनला सुट्टी आहे, त्याच्यामुळं आज आपण बघू खाडीवरती गेले तर खाडीवरती सुद्धा जाऊ, त्याचे सुद्धा व्हिडिओ येतील लवकरच मित्रांनो. जोपर्यंत गावी आहे तोपर्यंत व्हिडिओ येत राहणार. मुंबईला गेल्याच्या नंतर मग झाले वांदे होतात हो.
तर मित्रांनो आता फायनली आपण त्या स्पॉटवरती आलेला आहे, म्हणजे कालच्या स्पॉटवरती आलेला आहे. बघूया. राज, तुझा काय म्हणणं आहे, कुठं कुठं लावायला पाहिजे होती? आपली पहिली बरणी काढायची आपण इथं काढूया की पहिली खालची आणूया?
काय मधनं लावायचं काय?
हो, आता काढतोय, बघूया.
हाय. हा हुशार आहेस रे.
हा
बारक्या एक एक
बारक्या
दोन आहेत.
दगड आतमध्ये गेलंय.
ना, दोन आहेत.
दोन भेटले आहेत त्याच्यामध्ये.
ठेवू का इथं?
इकडूनच जाऊया ना मित्रांनो. दोन भेटले आहेत इथे.
अगं इथं लावले.
काय
कोण लावले?
कुठं लावलेले?
ही बघ,
काढ ते.
ठीक आहे, ठीक.
ही बघ, ही बघ, अय ही बघ, आर्यन भेंडी विसरला की काय?
म्हणजे या दगडीत ना लावायची, तिथूनच लावायची, तिकडे तिकडे लावायची.
त्या जो बरणीचा चेपटा झाला की र.
मोठा आहे. होत पाणी उकडी कर की नाही? आता धावते उकडी कर.
असं
दिसते
हाय काय याच्यात?
हा हा.
चार आहेत भेंचो.
कुठे?
बघ, चार आहेत.
चार.
हा हा, एक नंबर साईज आहे.
दोनच आहे, अजून एक कुठं आहे?
अजून एक खाली वातोलीला आहे, तिथं आहे ना वातोलीला.
कुठं आहे ते?
चल इकडूनच जायला लागेल ना, कुठून जायचा?
काय
इथं इथं मध्ये जा.
भरण्या इथं चिंगरा.
मित्रांनो पैसा वसूल. बघूया अजून लास्ट नाही, लास्ट नाही, अजून तिसरी बरणी आहे, बघूया त्याच्यात किती भेटले. ट्राय करूया आता. हिच्यामध्ये हाय, वरती गेल्यावरती दाखवतो तुम्हाला. ही आपली नदीवरची तिसरी बरणी आहे.
अरे इथे चार नाही, पाच आहे. वरती चिकटली होती.
कुठं?
तिथं वरती.
आईच्या गावात त्या बरण्यांचा जो वाटोला झालाय, वातोली होती रे इथे, ह्याच्यात नसत.
हाय.
काय चिंगली आहे.
तोंडा धुवाय बघा मित्रांनो कुठं नदीवर. यो काम भारी आहे. तोंडा धुवायचे ना नदीवर उठायचा आणि नदीवर सुटायचा. तर मित्रांनो आता ही बरणी आहे ना, ते म्हणजे ह्या बरण्या आता खालीच ठेवायचे, एक बरणी आपण वरती घेऊन चाललोय. आता ह्या बरणीतला Khekada त्या बरणीत टाकायचा, म्हणजे एकाच बरणीतून घेऊन जाऊया. ॲक्च्युअलमध्ये आपल्याला अजून एक बरणी काढायची आहे, ती खालती आहे, पर्याजवळ आहे. दगडी ठेवून हालत बघा काय झाले, <laughs> चेपाटल्या पूर्ण. तर आपल्याला इथून जायचं आहे. इथूनच आहे वाट आपली पहिली,
नाही तिकडे
इथून नाही आहे, तिकडून वाट आहे जुनी. आणि हे इकडं आमच्या गावच्या बायका आहेत ना, तिकडं कपडे धुतात. उलटी कर.
लवडा जातील बितील अशा. माझं नाव हा हुकमी आहे. <laughs> 1 2 3 4 5 6.
तो एक मोठा आहे मित्रांनो, हे बघा चांगले भेटले. आज वरती लावू.
तिथे लाव.
हा
लावायची तिकडे जा.
आर्यन वरती लावूया ना आज. तर मित्रांनो आपला पैसा वसूल झालाय. अजून आपल्याला एक बरणी बघायचे, त्याच्यात काय भेटतंय.
कुठे ठेवू?
तिथे ठेवा तसं.
इथं ठेवूया, वरती ठेवूया. आपण एवढ्या खाली उतरायचा परत.
वरती
तिथं वरती ठेवा तिथं तिथं.
ती आपण गाडी लावली ना तिथल्या त्या जालवंडीत ठेवू. हा चल, कारण इथूनच ना कुठून का पुढून
हा कुठं जाऊया? ना इथून जागा कुठं आहे? इथूनच वाटायची.
काय बोलतस. वाट मित्रांनो पॅक झाले. काय आता पावसाळ्याचं इकडं कोण येत नाही. आता तुम्हाला या साईडला दिसले ना तर खेकडेवाले असे गडदे बिडदे लावणारच येणार रोज डेली. बाई राजनी नवीन वाट काढला नाही.
नाही ही वाटायची.
तेच म्हणतोय, वाट कशी काय बुजली. मित्रांनो, आता जाऊया गावच्या देवलाकडे. तिकडे एक लावलेली आहे, बघूया. आला काय म्हणजे काय भावा. हे बघा, हे आहे जुनी वाट, म्हणजे ही उन्हाळ्यातली वाट आहे. अयो, थोडा रस्ता खराब आहे कारण जंगल आहे भाई. आणि आम्हा कोकणकरांना जंगलात फिरायला सांगायची गरज नाही. काय म्हणताय? 7:45चा अलाराम वाजायला सुरुवात झाली. अरे बारण्याला रांडेच्या मागेच ठेव,
चल
दिसतात मला आज.
चल नाही कोण
बारण्या मित्रांनो इथे लपवलेले आहेत. तर चला मित्रांनो, आता गावच्या देवाकडे चाललोय. अरे मागून गाडी घेऊन येतोय. हे बघा, सकाळ सकाळ मस्त. जो आपल्या इकडे नदीकडे जायचा रस्ता आहे. हो का, जे गणपती विसर्जन करतो ना ते त्या साईडला. आता आपण हुमरेवाडीमध्ये. आता आपण लाचच्या लोकेशनवरती आलेला आहे, म्हणजे लाचची शेवटची बरणी काढायची आपल्याला. हे इथून जा ना खाली,
दादा लावली
तिकडे खाली लावला नाही
आठवडे झाला नाही. लवकर जा हो आप.
मित्रांनो. हा आहे छोटासा वाल, आणि वाल आणि पर्या एकच झाला.
वाल पर्याय तो राहण्याच्या वाल नाही.
आपल्या साईडला पर्या बोलतात, काय काय ठिकाणी वाल बोलतात.
अलीकडे जातो पलीकडे जातो.
<laughs> ती तिथं आहे शेवटची बरणी आपली, म्हणजे जे आपण बरोबर किती 7 वाजता लावलेली होती रात्री, म्हणजे काल संध्याकाळी.
तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये सुद्धा काय नाही भेटलाय, फक्त आपल्याला दोन बरण्यांमध्येच भेटलाय. हा, दोन बरण्यांमध्येच भेटलाय. ठीक आहे, आता काय, ते बघा, ते बघा पडतंय. <laughs> बघा, माणसाची अजून भात कापायची बाकी आहेत. पावसामुळे पूर्ण वाट लावलेली पावसाने. हे बघा, इकडची भातं कापायची बाकी आहेत, बाकीचे झालेत बहुतेक. सकाळचा क्लायमेट बघा भारी आहे. ह्यो आमच्या गावचा मंदिर आहे इथे. मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. राजला आपण आदवडवडी सोडायची, कारण राजा कामाला चाललाय. बघू आर्यन वगैरे आज घरी आहेत, कुठे बाहेर जाऊ आपण. बाहेर म्हणजे खाडीवरती मासे पकडायला मस्त. सकाळी सकाळी चरायला. हा बघ, डायरेक्ट कसं काढत आहे.
शी, अहो काय आहे.
घाण आहे ती.
बघ. चार ह्याच्यातले एवढ्याच.
बाहेर येईल मम्मी, बाहेर येतील.
हम्म.
आल्या काय सर्व?
हाय. तीन आहेत.
दोन.
तीन आहेत.
ह्याच्यात पण तीन आहेत मित्रांनो. ह्या पहिल्या वाल्या आहेत ह्या, आणि त्या बाडलीत आहेत अजून.
ते पकडी मोठा टाक ह्याच्यात.
आणि आता आपल्याला भेटलेल्या त्या नदीवरती.
ते मेलेले ते जाता वाहन.
तर मित्रांनो, आलेला आहे फायनली घरी. आणि आता आपण यात नदीवरच्या बघूया, संध्याकाळी आपल्याला जर तिकडे जायला भेटलं ना, पर्यावरती लावू. तर चला व्हिडिओचा एंड करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलीत त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.